नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला चिकन कलेजी बिर्याणी कशी बनवतात हे दाखवणार आहे. तर ही चिकन बिर्याणी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण बिरिस्ता तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा किलो कांदे सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या स्लायसरच्या सहाय्याने ह्या कांद्याच्या पातळ गोल चकत्या करून घेत आहे. स्लायसरवर सर्व कांद्यांच्या गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या सर्व गोल चकत्या मी मोकळ्या करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व कांद्यांच्या मी गोल चकत्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता बिरिस्ता बनवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. ह्या गरम तेलामध्ये मी कांदा तळून घेणार आहे. हा कांदा छान सोनेरी रंगावर आलेला आहे. तर हा आता मी सर्व काढून घेते. अशा प्रकारे सर्व मोकळा केलेला कांदा मी ह्या तेलामध्ये तळून घेत आहे.
तर आता आपला बिरिस्ता तयार करून झालेला आहे. तर आता आपण चिकन कलेजी बिर्याणी बनवण्यासाठी 1 किलो चिकन कलेजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या चिकन कलेजीला लावण्यासाठी 2 चमचे घरगुती बिर्याणी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा धण्याची पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. सर्व मसाले चिकन कलेजीमध्ये घालत आहे. लाल तिखट, घरगुती बिर्याणी मसाला, हळद, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, धणे पावडर, 2 चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट, 1.5 चमचा मीठ घालत आहे.
अर्धा लिंबाचा रस घालत आहे. आणि थोडा तळलेला कांदा घालून हे सर्व मसाले कलेजीला नीट लावून घेत आहे. हे सर्व मसाले कलेजीला लावून झाल्यानंतर अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देत आहे. 1 किलो चिकन कलेजीसाठी 2 कप बासमती तांदूळ मी निवडून घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून घेत आहे. हे बासमती तांदूळ 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यातलं पूर्ण पाणी काढून झाकण लावून ठेवत आहे. बिर्याणीसाठी बासमती तांदळांचा भात बनवण्यासाठी 5 काळी मिरी घेतलेली आहेत, 1 चक्रफूल घेतलेला आहे, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 5 लवंग घेतलेली आहेत, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि 3 तमालपत्र घेतलेली आहेत. बासमती तांदळांचा भात बनवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये चक्रफूल, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचीन आणि तमालपत्र घालत आहे. आणि आता उकळलेल्या पाण्यामध्ये चिरलेली कोथिंबीर आहे ती घालते आणि अर्धा लिंबाचा रस घालत आहे. हा भात बनवताना आपण तेल किंवा तुपाचा वापर करणार नाही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तर ह्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला बासमती तांदूळ आहे तो घालत आहे.
तांदूळ ढवळून घेत आहे. बासमती तांदळांचा भात अर्धा कच्चा शिजलेला आहे, तर तो मी आता गाळून घेत आहे. भात आपला अर्धा कच्चा शिजलेला आहे आणि प्रत्येक दाणाने दाणा मोकळा झालेला आहे. कलेजी मॅरिनेट करून अर्धा तास झालेला आहे, तर मी आता झाकण बाजूला करते. कांदा तळून झाल्यानंतर त्याच कढईचा वापर मी चिकन कलेजी शिजवण्यासाठी करणार आहे. आता ही कलेजी शिजवण्यासाठी गॅसवर कढईमध्ये 2 चमचे तळलेल्या कांद्याचं तेल घेतलेलं आहे. कढईतलं तेल गरम झालेलं आहे, तर ह्या तेलामध्ये मॅरिनेट केलेली चिकन कलेजी आहे ती घालत आहे आणि ढवळून घेत आहे. कलेजी मी परतून घेत आहे. कलेजी चांगली परतून घेतल्यानंतर ह्या कलेजीमध्ये पाणी न घालता ही आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कढईवर ताट ठेवून त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून गॅसवर मंद आचेवर कलेजी शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळाने कढईवरचं ताट बाजूला करून कलेजी ढवळून घेत आहे.
कलेजी नीट शिजलेली नाहीये म्हणून मी पुन्हा वाफेवर शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळाने कढईवरचं ताट बाजूला करत आहे. कलेजी छान शिजलेली आहे. चिकन कलेजी बिर्याणी बनवताना 7 अंडी उकडून त्यांची सालं काढून ठेवलेली होती, ती आता कलेजी शिजल्यानंतर मी त्याच्यावरती लावून घेत आहे. उकडलेली अंडी लावून झाल्यानंतर यावर मी बासमती तांदळाचा भात पसरून घेत आहे. भात पसरवून झाल्यानंतर त्याच्यावर मी तळलेला कांदा आहे तो पसरवून घेत आहे. तळलेला कांदा पसरून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पसरून घेते. कोथिंबीर पसरून झाल्यानंतर कढईला ॲल्युमिनियमच्या फॉईलने झाकून घेत आहे.
ॲल्युमिनियमची फॉईल पूर्ण लावून झाल्यानंतर ताटाने झाकून घेत आहे आणि ही बिर्याणी 20 मिनटं शिजण्यासाठी ठेवून देत आहे. 20 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करते आणि ताट आणि ॲल्युमिनियमची फॉईल आहे ती बाजूला करते. छान अशी चिकन कलेजी बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणी आपली छानपैकी शिजलेली आहे आणि बिर्याणीतील भाताचा प्रत्येक दाणा आणि दाणा मोकळा झालेला आहे. ही चिकन कलेजी बिर्याणी चवीला अप्रतिम आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.